नवी मुंबईतील येऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याबाबत केंद्र सरकारने उद्घाटनापूर्वी अधिसूचना काढण्याच्या मागणीसाठी कामगार नेते आणि जे एन पी टीचे माजी विश्वस्त कॉम्रेड भूषण पाटील यांनी चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जासई येथील हुतात्मा स्मारकाजवळ सुरू केलेले आमरण उपोषण माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते सरबत पिऊन स्थगित केले. प्रकल्पग्रस्तांचे झुंजार लोकनेते दिबा पाटील यांचा बारावा स्मृतिदिन मंगळवारी होता. याच दिवशी कॉम्रेड भूषण पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली होती. तसेच दुपारच्या दरम्यान उपोषणस्थळी जाहीर श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला विमानतळ नामकरण समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, उपाध्यक्ष माजी खासदार रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, वाय टी देशमुख, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, दीपक म्हात्रे, जे डी तांडेल, कामगार नेते सुरेश पाटील, जितेंद्र म्हात्रे, सीमा घरत, नंदराज मुंगाजी, सुधाकर पाटील, निलेश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांनी नामकरणाबाबतची सद्यस्थिती स्पष्ट केली आणि विमानतळाच्या उद्घाटनाच्या दिवशीच नामकरण होईल असा विश्वास व्यक्त केला.
उड्डाणाच्या वेळीच उद्घाटन झालं पाहिजे आणि उद्घाटनाच्या वेळी नाव द्यायचं आहे तर त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की उद्घाटन जेव्हा होईल तेव्हा नाव हे दिबा पाटील साहेबांचंच तिथे असणार आहे. या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ घातल्यानंतर मला असं वाटतं की आपण जेव्हा मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो त्याच्यानंतर कदाचित मुख्यमंत्री आणि मोहोळ साहेबांची भेट झाली असेल आणि काहीतरी अंतर्गत घडामोडी चालू आहेत अशी माहिती आहे. कन्फर्म काहीच नाहीये, कन्फर्म विनोदी आहे, कन्फर्म काहीच नाहीये, भूषणी कन्फर्म काहीच नाहीये, परंतु लवकरात लवकर उद्घाटनाची तारीख जाहीर होईल असं माहिती आहे. अधिकृत मी काहीच सांगत नाही. मी तुम्हाला उपोषण सोडा आता, म्हणजे उपोषण सोडा, उपोषणाला बसू नका ही विनंती नक्कीच करेन, परंतु माझ्या शब्दावर तुम्ही उपोषण सोडू नका. तुम्ही तुमचा निर्णय घेताय, दशरथ दादा आहेत, रामशेठ ठाकूर आहेत, जी एम आहेत, सगळ्यांनी मिळून आपण निर्णय घेताय.
नामकरण समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील आणि माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनीही अतुल पाटील यांच्या भूमिकेला दुजोरा दिला. उपस्थित सर्व मान्यवरांनी केलेल्या विनंतीनुसार कॉम्रेड भूषण पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला.
आपल्या समाजाच्या शौर्याची कथा त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आता बाळ्यामाने सांगितलं, पण बाळ्यामाच्या भाषेत मी बोलू शकत नाही. त्यांनी सांगितलं आम्ही हात जोडणार आणि हात कापणारे पण आहोत, तसं मी बोलू शकणार नाही, तेव्हा मी ते बोलू शकणार. पण नक्की आपलं एक आक्रमक समाज आहे आणि त्या समाजाचा एक परिपाक म्हणून आज आपल्याला न्याय मिळण्याची आशा निश्चित प्राप्त झालेली आहे. मला विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री प्रयत्न करतील. इन केस नाही केलं तर आपण आपली पूर्ण शक्ती ठाणा, रायगड सगळी एकत्र होऊन पूर्णपणे एअरपोर्टचे रस्ते बंद करू असा आपण विचार करू.
म्हणजे दिबा पाटील साहेबांनी जे जपलं, ज्याचं आपल्याला महत्व नंतर पटलं, पाटील साहेब असताना आपल्याला इतकं त्याचं पटलं नव्हतं, वाटलं नव्हतं, पण नंतर आपल्याला कळायला लागलं नाही, ते भांडत होते, आंदोलन ते बरोबर आहे. सामोपचारानं आपल्या पदरात पडतं, ते घ्यायला पाहिजे. म्हणजे नुसतं आपल्या एकदम शेवटच्या टोकापर्यंत आपण जाऊन चालत नाही. पाटील साहेबांचं हे वाक्य होतं, त्या चर्चा घ्यायला पाहिजे. चर्चेमध्ये जे काय आपल्याला साध्य होतं ते पहिले करून घ्यायचं आणि पुढं पुन्हा चर्चा, आंदोलन आणि चर्चा चालू ठेवायची. एका दणक्यात सगळं का होईल असं शक्यतो नाहीच, क्रांती झाली तरच होतं. बाकी आता हे उत्क्रांती चालली, ते सर्व आपले चाललंय, त्याच्यामुळे एका दणक्यात काय पडत नाही. पण ध्येय मात्र आपलं कायम ठेवायचं आणि ते आपलं ध्येय आहे. या एअरपोर्टला दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब यांचंच नाव लागलं पाहिजे, हे आपलं ध्येय.